Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
सिंधुदुर्गात सध्या महायुतीत वादाची ठिणगी पडली आहे. याला कारण ठरलंय एकेकाळचे सहकारीच जे एकमेकांविरोधात उभे ठाकलेत, एकमेकांविरोधात घोटाळ्यांवरून तक्रारी करतायत. पण Nitesh Rane आणि राजन तेलींमध्ये वाद का पेटलाय? Rajan Teli उद्धव ठाकरेंची साथ सोडत एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत का गेलेत? शिंदेंसोबत जाताच तेलींनी राणेंवर हल्लाबोल का सुरू ठेवलाय? सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचं ते प्रकरण नेमकं काय आहे याचाच शोध घेण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. राजन तेलींनी अवघ्या एका वर्षातच उद्धव ठाकरेंना जय महाराष्ट्र करत एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत जाण्याचा निर्णय घेतला. आता अचानक राजन तेलींनी पक्ष का बदलला यावरून सिंधुदुर्गात मोठ्या प्रमाणात चर्चा रंगल्यात. सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या कर्ज व्यवहार फसवणूक प्रकरणात चौकशी होणार आहे हे कळताच राजन तेलींनी पक्ष बदलल्याचं सिंधुदुर्गात बोललं जात आहे. पण यावरून Nitesh Rane आणि Rajan Teli आमने सामने आलेत. दोन्ही बाजूंनी घोटाळ्याचे आरोप केले जात आहेत. सुरुवातीला बँक फसवणुकीची तक्रार जिल्हा बँकेचे व्यवस्थापक विश्वनाथ दोर्लेकर यांनी CBI आणि ACB मुंबईकडे केली होती. त्यातून राजन तेलींवर काय आरोप केले जात आहेत ते सुद्धा पाहूयात. राजन तेलींवर सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची फसवणूक केल्याचा आरोप आहे. कर्जाच्या रकमेचा वापर चुकीच्या पद्धतीने करण्यात आला असा आरोप यामधून करण्यात आला आहे. 2021 ते 2022 या कालावधीमध्ये फसवणूक केली गेली. Rajan Teli यांच्यासह 8 जणांविरोधात ही तक्रार करण्यात आली आहे. Rajan Teli, सर्वेश Rajan Teli, रुजिता Rajan Teli, प्रथमेश तेली, प्रदीप मनोहर केरकर, शैलजा एम सिंगबाळ, सीमा महेश सबनीस, सुनील कृष्णा निरवडेकर यांच्या नावांचा या तक्रारीमध्ये समावेश आहे. जिल्हा बँकेच्या कर्ज विभागाची ACB आणि CBIकडे तक्रार करण्यात आली होती. त्यानंतर 22 सप्टेंबर 2025 रोजी राजन तेलींसह या 8 जणांच्या चौकशीचे आदेश देण्यात आले होते. त्यानंतरच राजन तेलींनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केल्याची चर्चा तळ कोकणात रंगली आहे. या प्रकरणानंतर राजन तेलींनी अद्याप मला चौकशीचं कोणतंही पत्र आलं नाही असं स्पष्टीकरण दिलंय. पोलीस महासंचालकांना पत्र पाठवत घोटाळ्याचे मुख्य सूत्रधार Nitesh राणेंवर गुन्हा दाखल करून चौकशीची मागणीच राजन तेलींनी केली आहे.
2 दिवसापूर्वी सोशल मीडिया आणि प्रिंट मीडियामध्ये एक बातमी आली की Rajan Teli सीबीआयच्या जाळ्यात. ही सगळी बातमी खोटी आहे आणि या सगळ्या बातमीचा खुलासा करण्यासाठी मी आपल्यासमोर या ठिकाणी आहे. मला आज मितीपर्यंत कुठल्याही प्रकारचं पत्र या ठिकाणी आलेलं नाही. उलट मी त्याचं स्वागत करेन की शेवटी दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल, एकदा ही चौकशी व्हायलाच पाहिजे. पण या निमित्ताने मी गेली 7-8 महिने बँकेचे जे गैरव्यवहार आहेत, जी काही कर्ज दिलेली आहेत, उदाहरणार्थ द्यायचं झालं तर रॉकस्टार ही कंपनी तिथं मनीष दवे डायरेक्टर आहे. हे बावलं Nitesh Rane चं आहे. Nitesh Rane पालकमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली ही बँक चालली आहे. याचे सगळ्याचे मागे ते आहेत. अशा प्रकारचा जो गैरव्यवहार आहे हा उघडकीस येऊ नये आणि मी ज्या तक्रारी केल्या होत्या दबून जाव्यात आणि म्हणून त्यांनी राजकीय सूडाने मला अडकवण्यासाठी हे केलं. मला काही फरक नाही. मी आज 9 कोटी 22 लाख रुपये जे भरायचे होते ते या ठिकाणी भरलेत, पैसे पूर्ण भरलेत आणि पूर्ण पैसे भरायचे आहेत. माझी ही मुदत आहे ही 2032 पर्यंत आहे, पण त्यांनी तिकडे दादागिरी करून आणि संपूर्णपणे आपल्या सत्तेचा वापर करून ठराव वेगळ्या ठिकाणी घेतला. माझी या निमित्ताने शासनाला विनंती आहे की आपण याच्यात लक्ष घालावं, ही बँक टिकली पाहिजे.
राजन तेलींचा राजकीय प्रवास वळणावळणाचा राहिलाय. एक नजर टाकूयात एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करेपर्यंत राजन तेलींच्या राजकीय वाटचालीवर. 1985 साली कणकवलीतील विद्यार्थी सेनेचं राजन तेलींनी प्रतिनिधित्व केलं. 1988 साली कणकवलीमध्येच ते शिवसेनेचे शाखा प्रमुख झाले. 1991 साली सिंधुदुर्गच्या जिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी तेलींवर देण्यात आली होती. 1997 साली सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचे ते अध्यक्ष झाले. 1998 ते 99 या काळामध्ये कोकण सिंचन महामंडळाच्या उपाध्यक्ष पदाची जबाबदारीही त्यांनी पेलली. 2001 साली कळसुली जिल्हा परिषद गटामध्ये तेलींना पराभवाचा धक्का बसला. 2005 साली शिवसेनेला जय महाराष्ट्र करत राणेंसोबत काँग्रेसमध्ये गेले. 2007 साली विधान परिषदेवर आमदार म्हणून त्यांना काम करण्याची संधी मिळाली. 2012 साली सिंधुदुर्ग जिल्हा सहकारी बँकेचं चेअरमनपद सुद्धा त्यांनी भूषवलं. 2014 साली राणेंची साथ सोडत राष्ट्रवादीत गेले. मात्र 2014 सालीच तेलींनी भाजपमध्ये प्रवेश केला, विधानसभाही लढवली, मात्र केसरकरांकडून त्यांचा पराभव झाला. 2016 साली भाजपचे राज्य सचिव म्हणून त्यांच्याकडे जबाबदारी देण्यात आली होती. 2019च्या विधानसभेला दीपक केसरकरांविरोधात ते पुन्हा एकदा लढले. अपक्ष लढत असताना त्यांच्या पदरी पराभव आला. 2020मध्ये भाजपचे सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांच्याकडे जबाबदारी होती. 2021 साली जिल्हा बँक निवडणुकीत वैभव नाईकांचे बंधू सुशांत नाईकांकडून त्यांचा पराभव झाला. 2024 साली उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत त्यांनी प्रवेश केला. विधानसभेला पुन्हा एकदा दीपक केसरकरांकडून त्यांचा पराभव झाला. आणि आता एका वर्षातच ठाकरेंची साथ सोडत 2025 साली एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत दसरा मेळाव्याच्या दिवशीच त्यांनी प्रवेश केला. आता सिंधुदुर्ग जिल्हा बँकेवरून चौकशी लागतात, शिंदेंसोबत गेले आणि शिवसेनेत एंट्री करतात. राजन तेलींनी Nitesh Rane ंवर थेट आरोप केलाय. आता Nitesh Rane या आरोपांना काय उत्तर देतात ते पाहणं महत्त्वाचं असेलच. याआधी ज्यांच्या नेतृत्वाखाली काम केलं त्यांनाच Rajan Teli आता थेट आव्हान देत आहेत. त्यामुळे तेली आणि राणे वादानं महायुतीत वादाची ठिणगी पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता एकनाथ शिंदे नव्यानं शिवसेनेत आलेल्या राजन तेलींना राणेंविरोधात कशी ताकद देतात, अडचणीत आलेल्या तेलींना शिंदे बाहेर काढतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या व्हिडिओत इथंच थांबूयात. राजन तेलींनी खरंच घोटाळा केलाय का की Nitesh Rane राजन तेलींना अडकवत आहेत, याबाबत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.
ताज्या घडामोडी आणि अचूक विश्लेषणासाठी Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.